आणि ते दातवण पुन्हा त्याच्या कानाला लावलेलं असायचं किंवा कमरेला खोचलेलं असायचं. आणि ब्रश, एक लिंबाची काडी, कडुलिंबाची काडी, एरंडाची काडी, जांभळाची काडी, आंब्याची काडी, ज्या आमच्याकडे वनस्पती सांगितलेल्या दंत धावण्यासाठी, त्यांची विरभर लांबीची, अंगठ्या एवढ्या किंवा करंगळी एवढ्या जाडीची, आणि त्याचं पुढचं जे टोक असतं ते दाताने चावून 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 त्याचा ब्रश करायचा आणि मग दातांच्या मधल्या फटींमध्ये जे काही अडकलेलं असतं ते काढून टाकायचं. आणि त्याचा जो रस असतो तो रस सगळ्या हिरडीला चोळून लावायचा. एवढी चांगली परंपरा होती. आणि तो ब्रश माझा वापरून झाला की तिथे तो तोडून टाकून द्यायचा. यूज अँड थ्रो ही आमच्याकडची पद्धत आहे. पत्रावळ किंवा केळीचं पान, आम्ही ज्या पानात जेवलो त्या पानात आम्ही परत परत जेवत नाही. यूज अँड, आम्ही एकदा वापरलं टाकून देतो. एवढे श्रीमंत होतो आम्ही. त्याच त्याच ताटात परत परत धुवून धुवून बुचकळून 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 आम्ही नाही जेवत आता त्यात. त्यामुळे मला असं वाटतं की आपल्या जेवणाच्या ज्या परंपरा आहेत त्या परंपरांमध्ये इतके मस्त पदार्थ असतात आणि सगळे सजलेले असतात. प्रत्येकाची चव वेगवेगळी असते, प्रत्येकाच्या कॅलरीज वेगळ्या असतात. आजच्या भाषेत सांगायचं तरी सुद्धा कॅलरीज जरी वेगळ्या असल्या तरी त्या प्रत्येक पदार्थाचा खाण्याचा आनंद वेगळा असतो. पूर्वी पेशवाई थाट नावाचं एक जेवण असायचं. त्याच्यात 5 प्रकारच्या भाज्या, 5 पक्वान्न, 5 प्रकारचे तळलेले पदार्थ, 5 प्रकारच्या आमट्या, 5 प्रकारच्या कढ्या, 5 प्रकारचे भात, हे असं सगळं शाही जेवण असायचं. अर्थात तेव्हा तेवढं काम पण होतं, शारीरिक कष्टाची कामं तेव्हा होती. आज आमची शारीरिक कष्टाची कामं म्हणजे फक्त मोबाईलचे मेसेज बघणं, उभं किंवा आडवं असंच आहे, बाकी काही नाही. त्यामुळे आमचे शारीरिक कष्ट कमी झाले आणि खाण्याचे पदार्थ विविधता भरपूर आली ग्लोबलायझेशनच्या नावाखाली. आम्हाला पिझ्झा माहीत नव्हता, आम्ही पिझ्झा खायला लागलो. आम्हाला आणखी ते मायोनीज सॉस माहीत नव्हतं, ते आम्हाला खायला लागलं. म्हणजे मला माहीत नव्हतं माझ्या लहानपणी, ते पदार्थ मी आज अनुभवतोय. पुढचा काळ असा येणार आहे की आज माझ्या मुलाला पिझ्झा हा माहिती आहे, आम्हाला जसं थालीपीठ आणि घावन माहिती आहे तसं माझ्या आज मुलाला पिझ्झा आणि हा बर्गर माहिती आहे, फ्रँकी माहिती आहे. त्याच्या पुढच्या पिढीमध्ये काय येणार आहे हे अजूनही आपण कल्पना करू शकत नाही. माझ्या आजोबांच्या वेळचा नाश्ता चहा वेगळा होता, वडिलांच्या वेळचा त्यांच्या लहानपणीचा वेगळा होता, माझ्या लहानपणीचा वेगळा होता, माझ्या मुलांच्या लहानपणीचा वेगळा, माझा नातू पणतू येईल त्यांच्या वेळचे आणखी वेगळा असणारे आहाराच्या पद्धती. आहाराच्या पद्धती बदलल्या तरी आपण जर तसेच असलो आणि आपल्याला जर त्याच्यातले नियम माहिती असले तर आपण या सगळ्या पदार्थांचा आस्वाद घेऊ शकतो. कोणताही पदार्थ ऑप्शनला टाकण्याची आवश्यकता नाही. त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायचा. तर थालीपीठ आणि पिझ्झा यामध्ये काहीही फरक नाही आहे. थालीपीठ आणि पिझ्झा एकच आहे. आमची आजी अशी पीठ एकत्र करायची, त्याच्यामध्ये जे काय उरलेल्या भाज्या होत्या त्या घालायच्या, मिरची घालायची, कांदा घालायचा आणि ते तव्याला टाकायचं, केळीच्या पानाला लावून 5 भोकं पाडून, एवढा जाड रोट असायचा तो.
दोन्ही बाजून खरपूस खमंग भाजला, वर एवढा लोण्याचा गोळा ठेवला, तिथे थालीपीठ आणि लोणी, हा नाश्ता होता आमचा. हा पिझ्झाच आहे. फक्त आमची आजी ते भाज्या सगळ्या त्या पिठात घालायची. आता त्या पिठाच्या चपातीवर वरनं त्या टॉपिंगला येतं आणि वर लोण्याच्या ऐवजी मायोनीज येतं, चीज येतं. पदार्थ तेच आहेत. कोणत्याही पदार्थाला नावं ठेवण्याची आवश्यकता नाही. हे आमचंच उपनिषद सांगतंय. आमच्या उपनिषदामध्ये असं म्हटलंय, अन्नम न निंद्यात, अन्नाला कधीही नावं ठेवू नका. अन्न हे पूर्ण ब्रह्म, परब्रह्म आहे, त्याला नमस्कार करा, मग त्या पदार्थातले सगळेच्या सगळे दोष निघून जातात. तुमच्या समोर खूप छान ताट वाढून तयार आहे, पण मीठ म्हणजे ब्लड प्रेशर, लोणचं म्हणजे ॲसिडिटी, वाटाणे चणे म्हणजे गॅस, भात म्हणजे शुगर आणि तूप म्हणजे कोलेस्ट्रॉल जर दिसायला लागलं, तुम्ही उपाशीच राहणार, काहीच खाता येणार नाही तुम्हाला. आणि एक तर पदार्थ तो गरम असणार, नाहीतर तो थंड असणार. नाही मग ते पदार्थ ना, तो दही ना गरम असतं, मग आम्हाला ते चालत नाही. कांदा कसा आहे, गरम आहे की थंड आहे? काही जण म्हणणार गरम, काही जण म्हणणार थंड, दोन्हीमध्ये येतो तो. लवंग कशी आहे, उष्ण आहे की शीत आहे? तुम्हाला ती तिखट लागते म्हणून तुम्ही उष्ण म्हणणार, परंतु लवंग हे पित्तावरचं सगळ्यात चांगलं औषध आहे. लवंग ही गुणाने थंड आहे. मिरची कशी आहे? उष्ण आहे. आणि फ्रीजमधली मिरची स्पर्शाला थंड असेल पण गुण नाही बदलणार, ती मिरची उष्णच राहणार, फ्रीजमधली काढली तरी ती उष्णच राहणार. त्यामुळे एखादा पदार्थ गरम आणि थंड ह्या भानगडीत तुम्ही पडू नका. साधा सोपा नियम, समोर जे येतंय नमस्कार केलं की सगळे दोष जातात. तसा आणखीन एक दोष असतो की आपली प्रकृती काय एकदा समजून घ्यावं. मी म्हणतो या भानगडीत पडूच नका. ती बदलता येणार आहे का? नाही बदलता येत. एकदा तुमची प्रकृती निश्चित झाली की त्याच्यात बदल करता येत नाही. तुमच्या आवडीनुसार आतनं जे काही तुम्हाला सांगितलं जातं ते तुम्ही सिलेक्ट करा आणि ते खात जा. आता इथे व्हरायटी ऑफ पदार्थ असणार आहेत, सगळ्यांना ते सगळे पदार्थ आवडतील असं नाहीये. जो जे वांछील तो ते खाओ, प्राणी जात असं सांगितलेलं आहे. प्रत्येकाला ती लोणचं आवडलंच पाहिजे असं काही नाही आहे. लोणचं हे सगळ्यात चांगलं औषध आहे डायबिटीससाठी, सगळ्यात चांगलं औषध लोणचं. मी सांगतो तुम्हाला औषधांची गरजच नाही आहे. तुमचं जेवण बॅलन्स जर असेल ना, लोणच्यामध्ये आहे का हो मसाला असतो आणि एक मुख्य पदार्थ ज्याचं लोणचं घालणार ते असतं. आता तुम्हाला कोणाचंही लोणचं घालता येतं मला माहिती आहे. समजा कारल्याचं घातलं, आवळ्याचं घातलं, काय आणखीन मिरची घातलं, लिंबू घातलं, सगळ्याचं लोणचं. त्याच्यात चार पदार्थ कॉमन आहेत. एक आहे मेथीची पावडर, मोहरीची पावडर, हिंगाची पावडर आणि हळद. तेल घालायचं आणि साध्या पिठाच्या ऐवजी सैंधव मीठ वापरायचं की झालं औषधी. आता हे चारही पदार्थ डायबिटीसवर सगळ्यात चांगलं औषध आहे. वाईट काय आहे? वाईट एवढंच आहे, लोणचं हे डाव्या बाजूचं उजव्या बाजूला आलं की ते वाईट आहे.
लोणचं हे लोणच्या एवढं खाल्लं तर काहीही नुकसान नाही. ते जर लोणच्याबरोबर भात जेवायला सुरुवात केली की गडबड झाली. भात हा आमटी बरोबरच जेवायचा, भाताबरोबर सोलकढीच पाहिजे, भाताबरोबर ताकच पाहिजे, भाताबरोबर दहीच पाहिजे. उसळ ही मध्ये चव बदलण्यासाठी आहे आणि ती उसळीची चव तुमच्या हाताला जी लागलेली आहे ती त्या भाकरीला किंवा श्रीखंडाला लागू नये यासाठी पूर्वी पेशवाई थाटामध्ये एक वाटी समोर ठेवलेली असायची, त्याच्यात पाणी असायचं, मध्ये त्या पाण्यात हात बुचकळायचे आणि दुसऱ्या पदार्थाला टच करायचा. एका पदार्थाची चव दुसऱ्याला लागू नये यासाठी घेतलेली प्रिकॉशन आहे ही. तुम्ही आता चटणी खाल्लीत, आता चटणी हाताला तिखट लागलेली, आता श्रीखंड खाल्लं तर त्या चटणीचा काही अंश श्रीखंडाला लागणार आहे, पण श्रीखंडाची ओरिजिनल चव नाही कळणार तुम्हाला. आणि म्हणून ते असं समोरच्या भांड्यामध्ये हात बुचकळायचे. केवढे चवीने खाणारी माणसं होतो आम्ही. ते कॅलरीजवर आलो आणि आम्ही सत्यानाश करून घेतला. श्रीखंडामध्ये किती कॅलरीज आहेत, तुपात किती कॅलरीज आहेत, भात किती ग्रॅम जेवायचा, माझं वजन किती आहे. असं होणार आहे का? 50 किलो ज्यांचं वजन आहे त्यांची ही पंगत, 70 किलोवाल्यांची ही पंगत, 110 किलोवाल्यांची ही पंगत, 35 किलोवाले इकडे बसा, असं नाही आहे ना. परंतु आजच्या पद्धतीमध्ये ग्रॅमवर तुम्हाला जेवण सांगितलेलं आहे, किती ग्रॅम वजन तुमचं असेल त्यानुसार तुमचे पदार्थ किती घ्यायचे हे सांगितलेलं आहे. असं करायचं नसतं. त्यामुळे जे मनसोक्त खायचं, आता तुम्हाला लगेच मी जेवायला सोडणार आहे. इथे जेवणाचे पदार्थ वाढलेले आहेत, त्याच्यामध्ये मसाले भात आहे, त्याच्यामध्ये एक लोणचं आहे. हे लोणचं ओळखून दाखवायचं कसलं आहे ते. तुम्हाला जे स्वागताला सगळ्यांना एक पेढा दिला, गोड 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 पेढा होता असं तुम्हाला वाटलं, म्हणजे ते चिंचेचा गोळा होता. त्याच्यामध्ये 4-5 पदार्थ आहेत. तो जो चिंच आहे त्या चिंचेमध्ये तिखटपणा पण होता, आंबट होतं, गोड होतं, खारट होतं, तुरट होतं, कडू नव्हतं. बाकी सगळे पदार्थ 6 चवींपैकी 5 चवी जर जेवणाच्या अगोदर तुमच्या पोटात गेल्या तर तुमच्या तोंडाला असे स्त्राव यायला सुरुवात होतीये. तुम्ही आता कल्पनेने जरी आठवलं, हा काय ती चिंच होती, काय ती पाणीपुरी, हा मस्त मस्त मस्त, एक धबधबा तयार होतो लाळेचा. आता हा लाळेचा धबधबा तयार होतो तोंडात, तो पोटातल्या ऍसिडला थोडासा न्यूट्रल करायला मदत करतो आणि अग्नीला वाढवायला मदत करत असतो. आणि चला आता मला आता आक्रमण करायचं आहे. आता आक्रमण करताना काय काय करायचं? सुरुवात गोड पदार्थाने करायची. आज गोड पदार्थ म्हणजे गुळपोळी. आपण आज आपल्याकडचा सालाबारी पदार्थ असतो. या दिवसामध्ये 14 जानेवारीला संक्रांत जी असते, संक्रांतीला तीळ गुळ आणि शेंगदाण्याची गुळ घातलेली पोळी, गुळाची पोळी असं म्हणतो आपण त्याला, ते त्याच्यावर तूप घातलेलं आहे. तूप जर नसलं तर पोळीला हात सुद्धा लावायचा नाही. तूप असल्याशिवाय मी जेवणारच नाही हा संकल्प करायचा.
प्रत्येक घासाला तूप असलं तरीही चालेल, तुपात बुचकळून खाल्ली तरी चालेल. खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी असं आपल्याकडे म्हटलं जातं. तूप खाल्ल्याशिवाय रूप दिसत नाही. तुपाने कोलेस्ट्रॉल वगैरे काहीही वाढत नाही. हा तुम्हाला नुसता बालुबुवा केलेला आहे. तूप भरपूर खा, साखर भरपूर खा, गोड भरपूर खा. गोड असल्याशिवाय जेवणावरनं उठायचंच नाही. गुळचून का होईना परंतु आमच्याकडे पाहिजे. चून म्हणजे खोबरं, गुळ खोबरं, काहीतरी जेवणात गोड पाहिजेच पाहिजे. देवाचे सगळे नैवेद्य जे आहेत ह्या सगळ्या पदार्थांमध्ये गोड असतंच असतं. नुसता वडा सांबाराचा नैवेद्य दाखवला राधाकृष्णाला कोणी? वडापाव, समोसा, भेळ, हे नैवेद्य होत नाही. नैवेद्य हे गोडच पाहिजे. गोड, आंबट, तिखट, खारट, कडू आणि तुरट अशा 6 चवीचे पदार्थ असतात. हे पदार्थ यथेच्छ खायचे, खाताना अजिबात भीती बाळगायची नाही आणि खाऊन झाल्यानंतर काय खाल्लं हे आठवत बसायचं. आज आठवा, घरी जाऊन सांगा की आज आम्ही असं असं सगळं जेवून आलो. बाकीच्यांच्या तोंडाला असं पाणी सुटलं पाहिजे. आज संख्या खूप चांगली आहे. असं आम्हाला वाटलेलं की 31 डिसेंबरचे प्रत्येकाचे कार्यक्रम असतील त्यामुळे संख्या कमी लागेल, परंतु नाही, संख्या चांगली, अपेक्षेपेक्षा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला. पुढच्या वर्षी आपण डिसेंबरच्या ऐवजी जानेवारी मधला आठवडा वगैरे असा आपण ठरवून हा कार्यक्रम आणखी मोठ्या प्रमाणात सुद्धा आपण करू शकतो. हे सगळे पदार्थ जे आहेत हे अत्यंत आरोग्याला उपकारक पदार्थ असतात. तुमचा भाव महत्त्वाचा असतो. हे जे मी पदार्थ खातोय ह्या पदार्थांनी माझी प्रतिकारशक्ती वाढणार आहे, माझ्या शरीराची वाढ होणार आहे, माझ्या प्रत्येक पेशीला तो आनंद देऊन जाणार आहे. आता हे सगळे जिन्नस समजा तुम्ही ताटात वाढून घेतलेले आहेत, ते सगळे एकत्र केलेत, मिक्सरला लावलेत. पाणी किती प्यायचं असतं एका जेवणात? 1.5 लिटर. 1.5 लिटर पाणी त्याच्यात घातलं आणि ते मिक्सरला फिरवलं. ती पोळी, लोणचं, चटणी, कोशिंबीर, पापड सगळं एकत्र करून त्याची एक स्मूदी तयार केली आणि ती स्ट्रॉ टाकून पिऊन टाकली डायरेक्ट घशात. मला सांगा, कॅलरीज तुम्हाला मिळतील की नाही? जेवढ्या आवश्यक आहेत तेवढ्या कॅलरीज मिळणार आहेत. तुमचं पोट भरणार की नाही? पोटही भरणार आहे, परंतु आनंद मिळणार नाही. आपण जे जेवतो ते आनंदासाठी जेवतो. त्यामुळे एका पदार्थातला रस दुसऱ्या पदार्थात मिसळायचा नाही, ही पण आपली खासियत आहे. त्यामुळे जेवढा पदार्थ तिथल्या तिथेच तो राहायला पाहिजे. रस जातोय पोळीच्या खाली आणि मग पोळीचं तूप जातंय भाताच्या खाली, असं पण नाही चालत. म्हणून ताट जेवढं मोठं घेता येईल तेवढं मोठं पूर्वीचं ताट होतं. आणि मग ते ताटात डावीकडचे पदार्थ घेण्यासाठी असं वाकायला लागायचं, पुढे जायला लागायचं. यासाठी खाली बसून जेवणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. जेव्हा तुम्ही जेवायला बसता खाली, आता तुम्ही समजा ताटावर बसलात, ताटावर असं असं बसलात, आता समोर तुमच्याकडे टेबल आहे, आता त्या टेबलाच्या खाली तुम्हाला जायची एवढी हौस असते की ते टेबल तुमच्या छातीला लागतं, का अन्नाचा घास पडू नये अंगावर, आणि मग ते अगदी असं सहज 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 जातं ना.
म्हणजे अंगावर पडणार नाही. पण हे जर ताट समोर वाढलेलं असेल तर 1.5 फुटाचं अंतर, गुडघा ते मांडी हे अंतर तुम्हाला वाकावं लागतं, तर तुमचं तोंड पुढे येणार आणि तो घास तुमच्या मांडीवर पडणार नाही. मध्ये मध्ये पाणी प्या. पूर्वीची जी पद्धत होती ना जेवणाची, बसण्याची, ही उकिडवं होती. उकिडवं बसून जेवायचं, असं बसून जेवायचं सांगितलेलं आहे. आज आता भारतीय बैठक म्हणजे मांडी घालून बसतोय आपण. उकिडवं बसून जेवून बघा कधीतरी, कशाला पोट सुटेल सांगा. त्या मांड्या एवढ्या जर घट्ट आवळून बसल्या, तुमचे 4 घास कमी पण जाणार जेवणाचे, अन्न पचन होईल व्यवस्थित आणि अन्नाला ग्रॅव्हिटी मिळून ते अन्न व्यवस्थित पोटात पुढे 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 सरकायला मदत होत असते. ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो आहे तोही महत्वाचा असतो. त्यामुळे उकिडवं बसून जेवलात अधिक चांगलं. एकाच हाताने जेवायचं. जेवणातले मी पदार्थ सांगत जातो, मी तिथे जातो, हात धुवायची सोय तिथे आहे. आणि तुम्ही जेव्हा जेवत असणार, माझं लेक्चर कंटिन्यू सुरूच राहणार आहे. हे भैरवी नाही आहे ही, हे तुम्ही शेवटचं पान खाईपर्यंत माझं लेक्चर सुरूच राहणार आहे. त्यामुळे एका बाजूने खायचं, एका बाजूने ऐकायचं. सगळ्या ज्ञानेंद्रियांना तृप्त करायचं आज. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. पापड जो खातो ना, हा कानाने खात असतो आपण. आवाज कुरुम कुरुम आल्याशिवाय पापडाची मजा कशी येईल सांगा मला. पापडाची मजा आवाजात आहे. सोलकडीचा आनंद आंबट चवीमध्ये आहे. गरम भाताचा स्पर्श हाताला लागणं, त्या गरमपणामध्ये स्पर्श आहे, आनंद आहे. जिलबी अशी बघतोय, असे रस असा गळतोय टपाटप टपाटप, त्या बघण्यामध्ये पण आनंद आहे. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध अशा अनुभूती आपण जेव्हा घेत जातो तेव्हा प्रसन्नत्व मिळतं. आणि मग ती आयुर्वेदातली व्याख्या, समदोषः समाग्निश्च समधातु मलेंद्रिया प्रसन्न आत्मा इंद्रिय मनः स्वस्थ इत्यभिधेयते. आत्मा प्रसन्न झाला पाहिजे. तुमचा ती अनुभूती मेंदूला जाऊन ती आत्म्यापर्यंत पोचते आणि मग ती ब्रह्मानंदी टाळी लागते. हा हा वा मस्त छान, असं आजपर्यंत कधीच खाल्लेलं नव्हतं, असं दात धुवून जायचं असतं. मी असं एका व्याख्यानात सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी एक माणूस माझ्याकडे आला, म्हणाला डॉक्टर तुम्ही काय सांगितलं आणि काय झालं? म्हणजे काय सांगितलं? तुम्ही सांगितलं म्हणाला जेवणाचं कौतुक करायचं. मला कधी कौतुक करायची सवय नव्हती. तुम्ही सांगितलेला मुद्दा मला पटला, मग मी घरी जाऊन कौतुक करायचं ठरवलं. बायकोने केलेल्या जेवणाचं कौतुक करायचं. म्हटलं काय केलंस तू? तर मला मी इतकं कौतुक केलं, वांग्याची भाजी आज इतकी अप्रतिम झाली, आजपर्यंत मी अशी भाजी कधी खाल्लीच नव्हती. असं वाक्य बोलायला मी सांगितलेलं नव्हतं. चांगली झाली होती एवढं सांग ना, अशी खाल्लीच नव्हती हे वाक्य तुझ्या तोंडचं. आणि नेमकं त्या दिवशी वांग्याची भाजी शेजारणीने दिलेली होती.
जे व्हायचं ते झालं शेवटी. म्हणजे कौतुक केलं तरी म्हणाला शिव्या बसल्या मला. अरे तोंड फाटेपर्यंत कौतुक करू नका, पोट भरेपर्यंत जेवा, परंतु आकंठ जेवा म्हणजे शेवटचा पदार्थ काय घातलाय हे ह्याला समजतं नाही ना, एवढं नको ना. सावकाश जेवा असं सांगितलं जातं. मंडळी सावकाश ना, सगळं सावकाश होते. सावकाश या शब्दाचा अर्थ पहिल्या पंक्तीत बसा आणि शेवटच्या पंक्तीत उठा असं नाहीये. सावकाश म्हणजे अवकाश, आतमध्ये थोडीशी रिकामी जागा ठेवा. त्या मिक्सरमध्ये सुद्धा जर हवा शिल्लक असेल ना तर मिक्सर फिरवला तर ते आतलं मिश्रण वाटलं जाणार आहे. आकंठ जर तो मिक्सर भरला तो फिरणारच नाहीये. म्हणून तो यजमान तुम्हाला सांगतो थोडंसं अवकाश ठेवा आणि मग उठलात तरी चालणार. सावकाश ठेवा शब्दाचा अर्थ असा आहे. आज कुटुंब जेवायचं, आज पदार्थ भरपूर आहेत केलेले, परंतु रोजच्या जेवणात आपले तीनच पदार्थ हवेत. ते कसे हवेत ते मी नंतर सांगतो. आता जे पदार्थ जे आहेत ते पदार्थ मी तुम्हाला म्हणजे समजेल सगळे पदार्थ आलेत की नाही. इथे गुळाची पोळी आहे, तूप घेतलंय का? तूप आणलं पाहिजे. ही खिचडी आहे, डाळ आणि तांदूळ भाजून केलेला भात असतो ना तो पचायला हलका असतो. खिचडी मसाले भात या स्वरूपात करता आपण केलेला आहे. नेहमीचा भात असतो तो आपण भाजत नाही. बिर्याणीचा भात भाजून केला जातो, त्यामुळे भातापेक्षा बिर्याणी पचायला हलकी, त्याच्यात मसाले वगैरे घातलेले असतात, त्यामुळे बिर्याणी करायला हरकत नाही तुम्हाला घरी सुद्धा. पण बिर्याणी करता तेव्हा चपाती भाकरी करायची नाही, एकच बिर्याणी खाऊन राहायचं, कारण त्याच्यात पदार्थ पोषणांश खूप आहे. त्यानंतर आहे सोलकढी. सोलकढी तरी कधी जाते. आजची भाजी जी आहे ही वैशिष्ट्यपूर्ण भाजी आहे. आजच्या भाजीला लेकूरवाळी भाजी असं म्हणतात. सगळ्या बीन्स त्याच्यामध्ये आहेत, सगळी कडधान्य आहेत त्याच्यामध्ये, पावटे आहेत, हरभरे आहेत, काजूगर आहेत आणि बटाटे पण आहेत. आणि ती एक भाजी जी केलेली आहे, मसाले आहेत त्याच्यात. मसाले आपल्याकडचे जे असतात हे भाजायचे नाही, हे शिजताना घालायचे. भाजप आणि वाटप जे आपण करतो, भाजल्यामुळे त्याच्यातलं जे तेल असतं, जे औषधी आहे, हे उडून जातं आणि पोटात चोथा जातो, मग ऍसिडिटी वाढते. भाजप आणि वाटप करण्यापेक्षा फक्त वाटप करायचं आणि शिजताना घालायचं, भाजी शिजताना ते वाटप घालायचं. पुढच्या वर्षी तुम्ही जेवण कसं बनवतात हे बघण्यासाठी आला तरी चालेल. आम्ही पहाटे 3:30 वाजता आलेलो होतो, म्हणजे रात्री मुक्कामापासूनच पुढच्या वर्षी सोय करायला लागेल. पण पदार्थ कसे तयार केले जातात ते सुद्धा बघणार. वांग्याचं भरीत आहे. ही जी वांगी आहे ही कढईत भाजलेली वांगी नाही, डायरेक्ट गॅसवर भाजलेली किंवा डायरेक्ट आम्ही आज काल निखाऱ्यावरच भाजलेली. कोणताही पदार्थ डायरेक्ट जेव्हा तुम्ही अग्नीवर भाजता तेव्हा तो पचायला आणखी हलका होतो. वांग हे वातुळ नाही जर ते अग्नीवर भाजलं तर. तुम्ही वांग शिजवलं, भरलं वांग केलं तर ते वातुळ होऊ शकतं. पण जर त्याच्यात भरपूर शेंगदाणे घातले, भरपूर खोबरं घातलं तर ते त्याच्यातला वात वाढवणारा गुणधर्म कमी होतो. वांग्याच्या काचऱ्या करून जर तुम्ही वांग्याची भाजी खाल्ली तर ती वातुळ होत नाही. वांग आणि गुळ हे कॉम्बिनेशन जे आहे हे झोप येण्यासाठी सगळ्यात चांगलं सांगितलं.
वाताप नावाचं आमच्याकडे संस्कृतमध्ये शब्द वांग्यासाठी वापरलाय. वातघ्नी असा शब्द आहे. तुरडा तुम्हाला असं वाटतंय पित्त वाढवते, प्रत्यक्षात तुरडाईचं वर्णन जे केलंय ते पित्तघ्नी असं सांगितलं. पित्ताचा शत्रू म्हणजे तुरडाळ सांगितलेलं. मग प्रॉब्लेम कुठे आहे? भूक नसताना जेवण हा प्रॉब्लेम आहे, उशिरा जेवण हा प्रॉब्लेम आहे, पाणी न पिता जेवण हा प्रॉब्लेम आहे. आणि त्यामुळे सगळे जे आजार वाढतात हे त्यामुळे वाढत असतात. तर हे वांग्याचं भरीत आहे. यानंतर हे लोणचं आहे. पुऱ्या तुम्हाला नेहमी सांगतात कशा आहेत, आणि सोलकढी आहे. तूप आलं का तिथे? हे असे एकूण पदार्थ आजचे आहेत. यथेच्छ जेवा, पोटभर जेवा. जेवल्यानंतर तुम्ही जेव्हा हात धुवून याल तेव्हा सगळ्यांना पानाचा विडा दिला जाणार, त्याला तांबूल असं म्हणतात. आणि तो खाल्ल्याशिवाय जाऊ नका, तो खाऊनच जायचं. मग आता मी असं सांगेन तुम्हाला उठायला हरकत नाही, तिकडे जाऊन हात धुवून यायचं. आणि आज तुम्ही ज्यांना खाली बसणं शक्य आहे खाली बसा, ज्यांना खाली बसणं शक्यच नाहीये पुढच्या वर्षी खाली बसा, यावर्षी खुर्चीवर बसायला हरकत नाही. हात धुण्यापूर्वी पाय सुद्धा धुतले पाहिजेत असा जेवणाचा नियम आहे. आज नको धुत तुम्ही, मी फक्त नियम सांगत होतो, जे योग्य आहे ते सांगावं, प्रस्थापित करावं. पाय धुतल्यानंतर, हात धुतल्यानंतर ते पुसायचे नाही, ओल्या हाताने जेवायचं आणि ओल्या पायाने जेवायचं. आता असं का? मगाशी सांगितलेलं बेसिनचा टॉवेल, हे सगळं मी करून ठेवलेलं आहे. मी हात धुतले आणि त्याच टॉवेलला जर पुसले तर धुतले तरी कशाला? ऑपरेशन थिएटरमध्ये डॉक्टर जेव्हा तयार होतात, ऑपरेशन करण्यासाठी तयार होतात, तेव्हा त्यांचा हिरवा असा तो गाऊन असतो ते घालतात, असा मुकुट असतो तो घालतात, हातात ग्लोव्ज वगैरे घालतात, त्यांना रेडी होणं असं म्हणतात. मग ते हात असे बांधून असतात, मग ते हात सोडत नाहीत. आणि जर तुम्ही त्यांना असा टच करायला गेला, मी सोहळ्यामध्ये आहे असं ते म्हणतात. मग आम्ही जे जेवण करत असतो ते आजी सोहळ्यातच जेवण करत होती आणि ऑपरेशन थिएटरमध्ये देखील सोहळंच पाळलं जातं. जंतू संसर्ग होऊ नये यासाठी जेवणासाठी आपल्याला हे सोहळं पाळणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून धूत वस्त्र नेसल्यानंतर, आंघोळ केल्यानंतरच स्वयंपाकघरात प्रवेश करायचा, हे पूर्वीचं जे शास्त्र होतं. आज आम्ही येत येत कुठूनही येतोय, मासळी मार्केटमधनं येतोय, मॉलमधनं येतोय, 10 जणांना भेटून येतोय, केस कापून आला तरी तो डायरेक्ट स्वयंपाकघरात घुसतो. आमच्याकडे आयसोलेशन जे आहे हे अत्यंत चांगल्या पद्धतीचं आयसोलेशन होतं. मी आता जास्त वेळ बोलण्यात घेत नाही, कारण तुम्हाला अशा भुका लागलेल्या आहेत, मला माहिती आहे, तुमच्या चेहऱ्यावर दिसते अशी मला भूक. मी तुम्हाला विनंती करेन की जाऊन हात धुवून जेवायला या. आपण ऐकणार आहोत, लेक्चर ऐकणारच आहोत, लेक्चर सुरूच राहणार. मधला फक्त 5 मिनिटांचा एक ब्रेक घेतो मी.